आज आपण 2023-24 मधील गव्हर्नमेंटच्या ज्या योजना आहेत त्या आपण पाहणार आहे. याच्या अगोदर आपण योजना वाचतोय, डाटा वाचतोय, आपण तारीख लक्षात ठेवतोय, उद्देश लक्षात ठेवतोय, लाभार्थी लक्षात ठेवतोय. मात्र ते हे सर्व लॉजिकली कसं लक्षात ठेवायचं हे आपण आज व्हिडिओमधून पाहणार आहे. आणि हा व्हिडिओ पोलीस भरती, कंबाईन प्री, कंबाईन मेन्स, राज्यसेवा प्री, राज्यसेवा मेन्स आणि इतर सर्व सरळ सेवेसाठी उपयुक्त ठरणार आहे. पहिली योजना आहे मा कामाख्या दिव्य योजना. आता या योजनेवरून या योजनेतला या शब्दावर फोकस करायचा, मा कामाख्या. कामाख्या ही कामाख्या देवी हे एक मंदिर आहे. याच्यावरून आपल्याला लक्षात येते की याचा उद्देश भाविकासंदर्भात काहीतरी असणार आहे. प्रश्नामध्ये जर असं भाविक हा असं शब्दाला फोकस करायचा आणि भाविक हा शब्द आहे का बघायचं. त्याचबरोबर कामाख्या दिव्य योजना, कामाख्या हे मंदिर आता महाराष्ट्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गुवाहाटीला गेलेले होते आणि कामाख्या मंदिर त्याच्यामुळे एक चर्चेत आलेलं होतं. तर याच्यावरून कळते की हे कामाख्या मंदिर ईशान्येकडील प्रदेशात म्हणजे ईशान्य भारतामध्ये आहे किंवा असण्याची शक्यता आहे हे आपण एक गेस करू शकतो त्याच्यावरून. आणि या योजनेची सुरुवात 4 फेब्रुवारी 2024ला झालेली आहे. ही एकदम लेटेस्ट योजना आहे. अशा पद्धतीने ह्या योजनेचा शब्दावर फोकस करून ही योजनेचा उद्देश आपण एक लॉजिकली आपण गेस करू शकतो. आणि ही योजना मा कामाख्या दिव्य योजना ईशान्येकडील प्रदेशाचा विकास करण्यासाठी PM divine एक योजना आहे. ही एक अम्ब्रेला योजना आहे, मुख्य योजना आहे. याच्या अंडर ही मा कामाख्या दिव्य योजना येते. त्यानंतर दुसरी योजना आहे PM जनमन योजना. या योजनेची सुरुवात जनजाती दिन, <clears throat> जनजाती दिन म्हणजे आदिवासी दिन 15 नोव्हेंबर 2023 आहे. <clears throat> हा दिवस कुणाची जयंती आपण साजरी केली करतो? तर बिरसा मुंडा. बिरसा मुंडा हे आदिवासी समुदायातून येतात. तर ह्या बिरसा मुंडा यांचा जन्मदिवस 15 नोव्हेंबर 2023 आहे. याच्या जर प्रश्नामध्ये असे विचारले की 15 नोव्हेंबर 2023 ला PM जनमन योजना चालू झाली आहे तर ते कुणासाठी आहे? आदिवासीसाठी आहे, अल्पसंख्याकांसाठी आहे, शिक्षणासाठी आहे की कृषीसाठी आहे? तर ही डेट आपल्याला माहित असेल तर आपल्याला लगेच कळणार आहे की ही आदिवासीसाठी असणार आहे, कारण ही जयंती बिरसा मुंडा यांची आहे. आणि या जनमन योजनेचा शुभारंभ खालीलपैकी कोणत्या राज्यातून झाला असं जर विचारलं तर आपण या डेटवरून किंवा बिरसा मुंडा यांचं जर त्या प्रश्नामध्ये नाव असेल तर त्याच्यावरून आपल्याला आपण गेस करणार आहे की ते राज्य आदिवासी बहुल असणार आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं आपण चार ऑप्शनमधून एक ऑप्शन आपण गेस करू शकतोय आणि त्याचा शुभारंभ झारखंडमधून होतोय. आणि याच्यामध्ये काय काय सुविधा देणार आहेत PM जनमन योजनेमध्ये? पक्की घरं देणार आहेत, अंगणवाडी केंद्र उभारणार आहे, मोबाईल टॉवर देखील उभारणार आहेत, रस्ते जोडणी प्रकल्प असणार आहे आणि वसतिगृह असणार आहे. आणि याच्यामध्ये बिरसा मुंडा रस्ते जोडणी ही एक वेगळी एक योजना आहे स्पेशल. त्यानंतर लखपती दिदी योजना. आता लखपती दिदी योजना जर याच्यावर असा प्रश्न विचारला की ही योजना भारतातील सर्व स्त्री पुरुषांसाठी आहे, तर हे वाक्य चुकीच ठरणार आहे, कारण या योजनेमध्ये लखपती दिदी म्हणलेला आहे. दिदी याच्यावरून कळते की हे एक महिलेच्या संदर्भातलं आहे. याच्यामध्ये फक्त ही महिलांसाठी जी योजना आहे, आपण त्याच्यामध्ये ते वाक्य आपण चुकीचं ठरवू शकतो. लखपती दिदी योजना, दिदी या शब्दावर फोकस केलं तर. आणि ही योजना कशी रन होणार आहे? तर सेल्फ हेल्प ग्रुप म्हणजे बचत गट, बचत गटामध्ये जे काही महिला आहेत त्यांना इकॉनॉमिकली एम्पॉवर करायचं, आर्थिकदृष्ट्या सक्षम करायचं आहे. याच्यामध्ये 15,000 महिला बचत गट असणार आहेत आणि ही योजना 2024-25 पासून चालू होणार आहे आणि 2 वर्षासाठी ड्रोन देणार आहेत, ड्रोन पुरवणार आहेत. आणि इथं अजून एक आहे की आयोग इथं 1 वर्षासाठी ड्रोन पुरवणार आहेत असं देऊ शकतंय. त्याच्यामुळं 2 वर्षे ही जास्त काळजीपूर्वक लक्षात ठेवायचं. आता ड्रोन पुरवणार आहे, ड्रोनचा काय उपयोग होणार आहे? तर ड्रोनचा उपयोग कृषीमध्ये होणार आहे विशेष करून, ते पण माहित पाहिजे. कृषीमध्ये याचा वापर होणार आहे, कारण कीटकनाशक असू दे किंवा टॉनिक जर फवारणी करायची असेल तर ती ड्रोनच्या माध्यमातून केली जाते. याच्यामध्ये 10 ते 15 गावांचा एक समूह क्लस्टर तयार करणार आहे आणि ड्रोन खरेदीसाठी त्यांना 80% रक्कम अनुदान स्वरूपात देणार आहे किंवा 8 लाख रुपये कर्ज स्वरूपात दिलं जाणार आहे. अशा पद्धतीने लखपती दिदी योजना आहे. त्यानंतर चौथी योजना पंतप्रधान सूर्यघर योजना. आता ही योजनेची सुरुवात 13 फेब्रुवारी 2024ला झालेली आहे, म्हणजे एकदम लेटेस्ट योजना आहे. याच्यामध्ये 1 कोटी कुटुंबांना महिना 300 युनिट मोफत वीज दिली जाते. आता आयोग कुठं कुठं हे फसवू शकतंय, तर इथं 1 कोटी कुटुंब आहे, इथं 1 कोटी नागरिक असं म्हणू शकतंय. नागरिक म्हणलं तर ते वाक्य चुकणार आहे, त्यामुळे लक्षात ठेवायचं 1 कोटी नागरिक नाही कुटुंब आहे. आणि महिना 3000 युनिट मोफत वीज यातून मिळणार आहे. तर इथं दर दिवस किंवा पर डे असं टाकू शकतात. त्यामुळं इथं काळजीपूर्वक लक्षात ठेवायचं 1 कोटी कुटुंब आहे आणि महिन्याला 1 कोटी कुटुंबांना महिन्याला 300 युनिट यूज युनिट वीज मोफत मिळणार आहे. मोफत म्हणजे मोफत देणार नाहीत याच्यामध्ये, तर पंतप्रधान सूर्यघर योजनेमध्ये सौर पॅनल उभा करायचे आहेत आपले प्रत्येक घरावर आणि ते सौर पॅनलसाठी अनुदान देणार आहेत आणि त्यातून वीज निर्मिती होणार आहे. त्यानंतर पुढचा आहे मालवीय मिशन शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रम आहे. याच्यामध्ये पहिला एक गोष्ट महत्वाची आहे की या कार्यक्रमाची सुरुवात 5 सप्टेंबर 2023ला झालेली आहे. तर 5 सप्टेंबर हा राष्ट्रीय शिक्षक दिन आहे. याच्यावरून आपल्याला लक्षातच आलं पाहिजे की असे विचारलं, मालवीय मिशन शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रम कधी चालू झाला, तर त्या ऑप्शनमध्ये जर चार ऑप्शनमध्ये एखादा ऑप्शन चूज करायचा आणि त्याच्यामध्ये 5 सप्टेंबर असेल तर आपण 100% त्या 5 सप्टेंबरलाच फोकस केलं पाहिजे, कारण 5 सप्टेंबर राष्ट्रीय शिक्षक दिन आहे आणि त्याच्यामुळं ते आपल्याला सहज आपल्याला उत्तर मिळून जाईल. जर तिथं 5 जून, आता ही 5 जून डेट आहे, तर 5 जून काय आहे? जागतिक पर्यावरण दिन आहे. मग 5 जूनला एखादी योजना चालू होत्या तर ती योजना शिक्षणासाठी असेल का पर्यावरणासाठी असेल? तर ती पर्यावरणासाठीच असणार आहे. त्यामुळं या जर योजनेचे डेट माहीत असेल तर ती योजना कशासाठी आहे ती गोष्ट आपल्याला लक्षात येऊ शकते. किंवा प्रश्नामध्ये जर दिलं 5 सप्टेंबरला, 5 सप्टेंबर 2023ला असं मालवीय यांच्या नावाने एक मिशन चालू केलेलं आहे, तर ते कशासाठी असणार आहे? तर आपल्याला डेटवरून लक्षात येईल की ते शिक्षणासाठी असणार आहे. आणि अजून एक शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये शिक्षकांची क्षमता वृद्धीवर भर दिला जाणार आहे, विद्यार्थ्यांच्या नाही. त्या जर प्रश्नामध्ये विद्यार्थ्यांच्या क्षमतेवर, विद्यार्थ्यांची क्षमता वाढवणे असं लिहिलं असेल तर ते चुकीचं आहे, कारण शिक्षकांची क्षमता वाढवणे हा त्याचा उद्देश आहे. इनडायरेक्टली विद्यार्थ्यांची क्षमता वाढणारच आहे. तर या योजनेची सुरुवात 5 सप्टेंबर 2023 आणि ही योजना UGC मार्फत अंमलबजावणी होणार आहे. ती UGC higher एज्युकेशनसाठी आहे, त्यामुळे ही योजना हायर एज्युकेशन संदर्भात आहे. आणि याचं काय उद्दिष्ट आहे? 3 वर्षात 15 लाख शिक्षकांना ट्रेनिंग देणार आहे. त्यानंतर अमृत धरोहर वन मिष्टी योजना, आता सांगितलं की योजनेची सुरुवात. जर ही योजना काहीच माहित नसेल, अमृत धरोहर मिष्टी योजना कशा संदर्भात आहे, तर डेट 5 जून 2023 ही जर डेट प्रश्नात दिली, आपण लगेच आपल्याला लक्षात येईल की ही पर्यावरणासंदर्भात काहीतरी योजना असणार आहे. आता अमृत धरोहर योजना ही रामसर साईट संदर्भातली आहे. रामसर हे इराणमधले एक शहर आहे आणि 1975ला रामसर या ठिकाणी पाणथळ स्थळासंदर्भात एक परिषद भरलेली आहे आणि त्या ठिकाणी रामसर करार करण्यात आला 1975ला आणि 1982ला भारतानं रामसर करार ऍक्सेप्ट केलेला आहे, स्वीकारलेला आहे. आणि अमृत धरोहर त्याच्या संदर्भातलंच आहे. महाराष्ट्रामध्ये 3 रामसर स्थळं आहेत. एक लोणार आहे बुलढाणामध्ये, त्यानंतर नांदूर मधमेश्वर आहे नाशिक आणि खाडी ठाणे जिल्ह्यातलं. 3 रामसर स्थळ आहेत.
त्यानंतर मिष्टी योजना. मिष्टीचा आणि कोणतीही योजना असेल तर त्याचा लॉंग फॉर्म पाठ करायचा. लॉंग फॉर्मवरून आपल्याला लगेच ती योजना समजते. त्या योजनेचा उद्देश पाठ करा, असं पाठ करायची काही गरज लागणार नाही. बघा, मिष्टीमध्ये एम म्हणजे Mangrove Initiative for Shoreline Habitats and Tangible Income. तर मँग्रोव्ह हे जर आपल्याला लॉंग फॉर्म पाठ असेल तर आपल्याला लगेच कळते मँग्रोव्ह वनं, खारफुटी वने याच्या संदर्भातली ही योजना आहे मिष्टी. PM Shri योजना. आता फक्त PM Shri म्हणलं की आपल्याला लक्षात येते का हे शिक्षणासाठी आहे का, कृषीसाठी आहे का, वृद्धांच्यासाठी आहे? तर त्याचा लॉंग फॉर्म आपल्याला पाठ पाहिजे. हे एवढंच चांगलं अभ्यास करून ठेवायचा लॉंग फॉर्म. PM Shri, प्रधानमंत्री स्कूल फॉर रायझिंग इंडिया. आता याच्यामध्ये स्कूल हा शब्द आला, याच्यावरून लगेच लक्षात येत आहे ही योजना शिक्षणासंदर्भात आहे. आता हे लक्षात येण्यासाठी आपल्याला फुल फॉर्म मात्र लक्षात ठेवणे गरजेचं आहे. फुल फॉर्म लक्षात असेल तर योजना लगेच लक्षात राहते. आणि या योजनेची मंजुरी 5 सप्टेंबर 22ला दिल्या. समजा फुल फॉर्म पण विसरला, मात्र 5 सप्टेंबर 22ला ही योजना चालू झाल्या. त्या प्रश्नात जर 5 सप्टेंबर असेल तर आपल्याला लगेच कळणार आहे 5 सप्टेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आहे, ही योजना शिक्षण संदर्भातच असणार आहे. हे एक त्याच्यामागचं लॉजिक आहे. आणि ही स्कूल आहे म्हणजे प्रायमरी एज्युकेशनसाठी ही योजना आहे, हायर एज्युकेशनसाठी नाही. आणि याच्या PM Shri योजनेमध्ये 14,500 मॉडेल स्कूल डेव्हलप केले जाणार आहेत. त्यानंतर मेरा माटी मेरा देश. मेरा माटी म्हणजे माझी माती माझा देश, हे कुठेतरी अभिमानासंदर्भातलं हे वाक्य आहे किंवा आपल्या देशासाठी ज्यांनी काम केले, बलिदान दिले, त्यांचा गुणगौरव करण्याचा उद्दिष्टानं ही मोहीम आहे, हे आपल्या नावावरनं कळतंय. आता 15 ऑगस्टला आपण ते जे देशासाठी ज्यांनी ज्यांनी काम केलंय त्याचा आपण गौरव करत असतो. तर त्याचा कालावधी देखील 15 ऑगस्टच्या आसपासच आहे. बघा, 15 ऑगस्टच्या अगोदर 9 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट लक्षात ठेवायला सोपं जातंय. म्हणजे कालावधी हा असाच असणार आहे, ऑगस्ट, सप्टेंबर, डिसेंबर, जानेवारी नाही. आणि ह्या अभियानाचे घटक आहेत. असे विचारतील की मेरा माटी मेरा देश मोहीम या योजनेचे खालीपैकी कोणते घटक आहेत किंवा कोणते घटक नाहीत. बघा, आता एक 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 शिला फलक आहे, डिजिटल फलक लावायचा आहे. पंचप्राण प्रतिज्ञा आहे, वसुधा दिन साजरा करणार आहे, वीरो का वंदन आहे, अमृत कलश यात्रा आहे आणि राष्ट्रगीत. आता हे अभियानाचे सहा घटक आहेत, ते कसे लक्षात ठेवायचे? तर एक आपण शिलाफलक, डिजिटल फलक आपण उभा करतोय, तर ते डिजिटल फलक आहे तिथं ते डिजिटल फलक कोणाचं आहे? वीरो का वंदन म्हणजे वीर झाले देशासाठी बलिदान दिलेलं आहे, हुतात्मा झाल्यात, त्यांचं आपण फलकावर चित्र असणार आहे, ते त्यांना वंदन करतोय. त्यांच्या पुढे आपण पंचप्राण प्रतिज्ञा घेतोय, प्राण दिल्यात म्हणून पंचप्राण प्रतिज्ञा करतोय. त्याचबरोबर ते वसुधा दिन एक लक्षात ठेवायचं, वसुधा दिन देखील आहे. आणि अमृत कलश यात्रा, कलश म्हणजे अमृत म्हणजे पाणी, म्हणजे अमृत कलश यात्रा म्हणजे आपण वेगवेगळ्या ठिकाणी आपण पाणी आणणार आहे, जेणेकरून याची जनजागृती होईल. त्यानंतर शेवटला आपण हे सगळं झालं तर राष्ट्रगीत म्हणणार आहे. अशा पद्धतीने एक स्टोरी करायची आणि सहा घटक लक्षात ठेवायचे.
त्यानंतर PM Vishwakarma योजना. आता PM Vishwakarma योजना याची सुरुवात जर विचारले, PM Vishwakarma योजना कधी चालू झाली, तर 17 सप्टेंबर 2023. हे कसं लक्षात ठेवणार? तर 17 सप्टेंबर हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस आहे. याच्यावरून आपण लक्षात ठेवायचे की 17 सप्टेंबर 2023ला PM Vishwakarma योजना सुरू झालेली आहे. आता जर तिथे इंदिरा गांधी, राजीव गांधी यांचा जन्मदिवस असेल तर आपण लगेच ऑप्शन ती कट करणार आहे, कारण आता सरकार कोणाचं आहे? मोदी सरकार किंवा भाजप सरकार आहे. याच्यावरून आपण गेस करणार आहे. योजनेची नावं देखील आता त्याच कोणत्या सरकारच्या काळात कोणती योजना आली आहे त्याच्यावरून आपण गेस करू शकतो. आणि याच्यामध्ये 18 कारागिरांना प्रशिक्षण देणार आहेत. आता 18च्या ठिकाणी 14 टाकतील, 6 टाकतील किंवा 22 टाकतील. मग 18च कसं लक्षात ठेवणार? तर बघा, पूर्वीच्या काळी ग्रामीण अर्थव्यवस्था 18 आलुतेदार आणि 12 बलुतेदार होते. त्यांच्या मार्फत गावातल्या संपूर्ण गरजा गावातच पूर्ण होत होत्या. त्यांना शहरात जायची काही गरज नव्हती. आता मात्र जागतिकीकरणानं संपूर्ण जग आता एक कुटुंब बनलेलं आहे. मात्र पूर्वीच्या काळी तसं नव्हतं. त्याच्यामुळं आपण 18 आलुतेदार, आलुतेदार म्हणजे लोहार, चांभार असं सुतार, हे सर्व असे कारागीर त्याच्यामध्ये येतात. आता 18 आलुतेदार या शब्दावरून आपल्याला हे 18 कारागीर लक्षात ठेवायचे आहे. अशा पद्धतीने आपण काही काही जे जे म्हणजे काही शक्य आहे त्या त्या ठिकाणी आपण लॉजिकली आपण हा डाटा लक्षात ठेवणार आहे किंवा लॉजिकली आपण तिथं प्रश्न ऑप्शन तिथं MCQ मध्ये सॉल्व्ह करणार आहे. काही ठिकाणी आपल्याला काही गोष्टी पाठ करायला लागतात. मग सर्वच आपण गोष्टी पाठ करू शकत नाही, सर्वच गोष्टी लक्षात देखील राहणार नाही. असं काहीतरी ट्रिक केली पाहिजे जेणेकरून त्या डेट किंवा त्या योजनेचा उद्देश किंवा असे काहीतरी आकडे आहेत महत्त्वाचे, ते आपण लक्षात ठेवले पाहिजेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.